नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. कसे आहात सर्वजण? तर हे पहा, आपण आपलं एक व्हिडिओ टाकला होता त्यावेळेस चाफ्याच्या झाडाच्या फांद्या कट केल्या होत्या, मी सांगितलं होतं. आणि तिकडे एक झाड फुटलेलं पण दाखवलं होतं. आणि इकडे पण आपले खूप सारे झाडं फुटलेत. हे पहा, खूप मस्त आलेत आपले जास्वंदाचे झाडं. हे पहा किती मस्त आलेत. जास्वंदाचं झाड आपण कट केलं होतं आणि त्याच फांद्या लावल्या होत्या, तर ते खूप छान फुटलेत, खूप मस्त आलेत. आणि इथं आपलं आहे बदामाचं झाड, खूप मोठं बदामाचं झाड आहे. आणि त्याला बदाम पण आलेत, तुम्हाला दाखवते मी. तर हे पहा, बदाम आलेत, पण अजून बदाम कच्चे आहेत, पिकले नाही. तर आम्ही ज्यावेळेस लहान होतो ना त्यावेळेस खूप सारे बदाम खायचो पिकलेले. तुम्हाला आवडतात का पिकलेले बदाम खायला? नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्या इकडं आपलं चाफ्याचं झाड, खूप मोठं चाफ्याचं झाड आहे. अशी फुले येतात चाफ्याला. वरती पण खूप सारे फुलं आलेत. गणपती बाप्पाला चाफ्याची फुलं खूप आवडतात बरं का. इकडं आपला उकंडा, एवढा सगळा आपला शेणाचाच उकंडा आहे. म्हणजे थांबा जरा तो. आणि इकडं आहे आपला उकंडा. तर एवढा सगळा आपला उकंडा आहे मंडळी. आपण इथं आपल्या गोठ्यातलं सर्व शेण आणून टाकतो. आणि मागं पण आपल्या कोंबड्या चरतात ते. कोंबड्या कशा उकंड्यातले किड वगैरे खातात गोळा करून. तर हे शेण आपण आपल्या शेतीसाठी खत म्हणून वापरतो. हे शेण म्हणजे लगेच नाही टाकायचं, कुजल्यावरती आपल्या शेतात टाकायचं. आणि ताजं ताजं टाकता पण येत नाही. ताजं ताजं टाकलं तर काय होतं, शेतीसाठी उपयुक्त पण नसतं आणि शेतात उन्नी वगैरे पण होतेत नाही का. आणि आपल्या घरी अंजिराचं पण झाड आहे. तर हे पहा, अंजिराचं झाड आहे. पहा किती अंजीर आलेत. हे पहा, इथं खूप मोठं अंजिराचं झाड आहे, त्याला खूप सारे अंजीर आलेत. अजून पिकलेले नाहीत, कच्चेच आहेत. हे पहा, कोणाकोणाला आवडतं अंजीर खायला? या मग आपल्या घरी पिकल्यावर अंजीर खायला नक्की. चला तर मग बाय सर्वांना, भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.